सकाळचे 4:30 वाजले होते. तर मी सकाळी उठून चेहरा पहिले आधी पाणी घेतले, थोडंसं कोमट पाणी करून थोडंसं पाणी पिऊन घेऊन झाल्यानंतर थोडंसं 10 मिनटं मेडिटेशन केले आणि मी स्वतः अभ्यासाला सुरुवात केली. मलाही सकाळचं उठायची इच्छा होत नाही, कारण की सकाळ आपण हाऊसवाईफ आहो आणि हाऊसवाईफला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत किती कामं होत असतात ते मला माहीत आहे आणि तुम्हालासुद्धा माहीत असते. पण बघा, माझीसुद्धा इच्छा होत नाही सकाळचे पहाटेला उठून अभ्यास करायची. पण म्हणतात ना, सुबह की नींद इंसान के इरादों को कमज़ोर करती है, सुबह की नींद इंसानों को इरादों को कमज़ोर करती है. मंजिल हासिल करने वाले कभी देर तक सोया न करते. अशाच प्रकारे मित्रांनो, तर बघा, मी सामाजिक शास्त्र
समाजसुधारकामधले जगन्नाथ शंकर शेटे, मग यांची जगन्नाथ शेटेमधला त्यांचा जन्म, मूळ गाव, तर बॉम्बे एज्युकेशन सोसायटी जसं 1824मध्ये झाला, तर बॉम्बे असोसिएशन मग 1852, मग आचार्य बाळशास्त्री जांभेकर, मग तिसरा होता की दादाबा पांडुरंग नार्वेकर, मग गोपाळ हरी देशमुख, हे सगळे लोकहितवादी, म्हणजे गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी होते. तर यांनी जे लक्ष्मीज्ञान, हिंदुस्थान दारिद्र्य याचे कारणं आणि हिंदुस्थान इतिहास, लंका, पानिपत, गुजरात हे ऐतिहासिक ग्रंथ यांनी गोपाळ हरी देशमुख यांनी ग्रंथ लिहिले आहे. तसेच आपला महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 1827 ते 1890, तर यांच्यापासून जे त्यांचे शिक्षणापासून तर विधवा पुनर्विवाह 1864, बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना, हे सगळं मी रीड केले आणि याच्यापासून खूप काही आणि आपण जर सकाळ सकाळचा अभ्यास केला तर खरंच आपल्याला खूप काही गोष्टी लक्षात राहतात आणि सकाळ सकाळच्या बी आपण सगळं पॉझिटिव्ह राहतो ना, इकडं तिकडच्या शोर राहत असतो नाही चिवचिव, सगळ्या गोष्टी शांत. तर सकाळचा जो आपल्याला हार्ड सब्जेक्ट वाटतो तो नक्की पहिले हातात घ्या आणि जेणेकरून आपला माइंडमध्ये व्यवस्थित राहत असतं. तर नंतर मी महात्मा फुलेचे शिक्षणविषयीचे जे विचार आहेत तर सगळे मी रीड केले. तसंच मग बाबासाहेब आंबेडकर ला बघायला मिळतो की MPSC असो या TET असो या टेट असो या अंगणवाडी मुख्य सेविका असो, तर आपल्याला समाजसुधारकाबद्दल 1-2 मार्क नक्की पाहायला मिळतो. तर समाजसुधारक आपल्याला करणे खूप गरजेचे असतो. तर मी पंडित रमाबाई उर्फ रमाबाई यांचे 1858 ते 1922 यांचा जन्म झाला होता. तर त्यांना सरस्वती पंडित या पदव्या देण्यात आल्या होत्या आणि भारतवर्षीय स्त्रियाचे भूषण असे मानपत्रही देण्यात आले होते. तर याच्याबद्दल मी सकाळचं रीड केले. आणि तुम्हाला जर सकाळ सकाळचं जर जर हा सब्जेक्ट या तुम्ही जर सब्जेक्ट कोणता घेत असाल आणि तुम्हाला जर तो आपल्याला असं वाटत असेल की मला बोर वाटत आहे, नाही आता मला आता आराम करायला पाहिजे, तर नाही, आपलं दुसरा सब्जेक्ट घेऊन आपल्याला आपण कंटिन्यू करायला पाहिजे, जेणेकरून आपला अभ्यास हा जो 4 वाजतापासून आपण उठून तर 6:30च्या दरम्यान आपल्याला जो टार्गेट ठेवला आहे तो पूर्ण नक्की होऊन जाईल. तर असं आपण जर अभ्यासाचे नियोजन केलं सकाळचे तर नक्की आपण हाऊसवाईफ नक्की आपण आपला अभ्यास होणार आहे. तर असे मी आपला जो डेलीच्या 4 वाजता उठून तर 4:30च्या दरम्यान आधी मी जोही काही करायचं असेल आधी ते काम थोडा करून घेते आणि नंतर मी 4:30च्या दरम्यान अभ्यासाला सुरुवात करत असे. तसे तुम्ही करा मैत्रिणींनो. तुम्ही जर अशा पद्धतीने अभ्यास कराल तर नक्की आपल्याला जगाला तोंड देण्याची मुभा राहणार ना, आपल्याकडे काहीतरी प्रूफ राहणार की आपण बघा काहीतरी केलं आहे. आणि लोकांच्या तोंडाला बिलकुल आवरायचं नाही. लोकांच्या आपण तोंडाला जर दिलं, तोंडाला जॉब दिलं तर आपलाच माइंड खराब होत असतो आणि आपला मूड खराब होत असल्यामुळे तर आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये मन लागत नाही. तर म्हणून कंटिन्यू आपल्या अभ्यासकडे फोकस करा, बिलकुल फालतूच्या कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आणि जिद्द ठेवा, काही ना काही करून दाखवा. तुम्ही करून दाखवाल तर लोक तुमची आदर कराल, नाही तर तुम्हाला काही इज्जत देणार नाही. हे तुम्हाला अभ्यासाच्या मार्फत एकच तुमची एक तुमची हिंमत म्हणून एक तुमच्या एक काहीतरी ताकद आहे, तोही अभ्यास. अभ्यासकडे फोकस करूनच तुम्ही लक्ष द्या, याच्याशिवाय काही पर्याय नाही. त्यानंतर मी बाबासाहेब आंबेडकरचा एक टॉपिक होता तो एक रीड केला. बाबासाहेब आंबेडकरचे जे आपले दलित समाजाचे होते, तर यांनी जे जे काही उद्गार आपल्या दलित समाजासाठी तर अदर संविधान आपल्या संविधानामधून जात भेद न करता त्यांनी आपलं संविधान यांनी करून दिलं आहे. तर यांनी बी बहुत काही लहानपासून तर एंडिंगपर्यंत होतपर्यंत त्यांनी बहुत आपल्या आयुष्यामध्ये स्ट्रगल केला आहे. तसे आपल्यालासुद्धा स्त्रीनो मैत्रिणींनो असं आपल्याला काहीतरी प्रूफ करून दाखवायचे आहे. तर मी माझा अभ्यास झालेला आहे सोशल आपला समाजसुधारकाबद्दल. तर मला थोडासा बोर वाटत होता, तर मी आता बघा थोड्या वेळात मी गणिताचा टॉपिक घेणार आहे. तर तुम्ही जर गणिताच्या असे रोज गणिताचा टॉपिक जर तुम्हाला करायचा असेल तर बघा आपण कधी स्वयंपाक करत असताना आपल्याला कोणता जर जो टॉपिक आहे तो आपल्याला समजला नाही तर का करायचं आपल्याला? भांडे धुताना कोणता मी का करत असते, सचिन ढवळे सरांचे लेक्चर बघत असते, एक टॉपिक सर्च करत असते आणि काही आपला स्वयंपाक करताना पोळीच बनवत असताना किंवा भांडे धुत असताना तो टॉपिक पहिले आधी समजून घेत असते आणि मग नंतर त्याला समजून झाल्यानंतर मग मला जो खाली वेळात माझ्याकडे वेळ भेटते सगळं काम गीम आटपून मग मी आपला प्रश्न सॉल्व करत असते. तर माझ्याकडे हे बघा छोटी एक बुक आहे, हे प्रश्नपत्रिका पूर्ण सॉल्व केलेली आहे. आता मी हे प्रश्नपत्रिका म्हणजे यांनी जे TCS IBPS म्हणून जे दिलेले होते त्याचे मी झेरॉक्स काढून ते सॉल्व असे रोज करते आणि मला जो टॉपिक नाही समजला तर मी यूट्यूबवर सर्च करते आणि तो पहिले आधी समजून घेते आणि मग नंतर त्याला सॉल्व करायचा प्रयत्न करते. तर मी दिवसातून प्रत्येकी अर्धा अर्धा तास, एक एक तास कसा मिळेल तो मी चोरून काढते आणि असा 7-8 तरी जेमतेम माझ्या रुटीन अभ्यासाची होत असते. तर असा अभ्यास केल्यावर मला एक खूप काही करायला खूप छान वाटत असते. तर बघा याच्यातून आपल्याला काही तर काही तुम्हाला माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कधी न्यू असाल मित्रमैत्रिणींनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला एक मोटिवेशन आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितल्यामुळे बी मला एक मोटिवेशन मिळतो आणि मला खूप आनंद होतो माझे व्हिडिओ पाहिल्यामुळे. तर अशा पद्धतीने मी आपला 6 वाजून 15 मिनटात मी पूर्ण हे अभ्यास संपवले आहे, कारण की आता मला कामाची वेळ झाली आहे. सकाळपासून 6:30 वाजतापासून तर मग सगळं बघायला लागते. तर बघा मी सगळे फॅमिलीला घेऊन मी इथं आंबोरा इथं फिरायला आले आहेत. तर माझी मुलं सगळे फॅमिली आम्ही इथं वरती आलेलो आहोत. तर एक मला बघायला तुम्हाला मी दाखवी इच्छितो की येथे बघा ह्या काचेचे खालून आपण जर बघू ना तर असं वाटते की आपण ह्या दुनियामध्ये आहो की नाही आहो. तर बघा इथून बघा एक असा फूल पडल्यासारखा वाटतो. तर खूप छान आम्हाला आपलाही माइंड असा फिरायला आपण जर गेलो तर एक माइंड फ्रेश होत असतो ना. मला खूप आवडतो असा करायला. आपण थोडा बी आपल्या अभ्यासाहून थोडासा बाहेर बी गेला पाहिजे. चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. चला बाय.